तर हे बघा, आता मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण चपाती बनवणार आहे. तर मी आता त्याच्यामध्ये मीठ टाकते. थोडंसं मीठ लागतंच आम्हाला, आम्ही चपात्यामध्ये थोडं मीठ घेतोच. आणि थोडंसं तेल टाकणार आहे. चपात्या आपल्या मऊ येतात. मी मिक्स करून घेते सगळं. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यात पाणी टाकणार आहे थोडं थोडं करून. कारण मी स्वतः मोबाईल पकडलेला आहे, त्याच्यामुळे मी असं व्हिडिओ काढते. थोडं थोडं पाणी टाकते मी. पीठ आपलं पातळ पण नाही झालं पाहिजे. अजून थोडंसं पाणी टाकावं लागेल. आता मी दोन्ही हाताने मळून घेते. आपलं पीठ मळून घेतलेलं आहे. आता त्याला दहा मिनटं मी चांगलं मुरून देणार आहे. सॉफ्ट होईल म्हणजे. तर आपण नंतर बघूया सॉफ्ट झाले दहा मिनटाच्या नंतर. आता मी झाकण ठेवते त्याच्यावरती. मिनटं झालेले आहे. पीठ बघा नरम झालेलं आहे. आपण आता थोडंसं मळून घेऊया पुन्हा. आपलं पीठ सॉफ्ट झालं आहे, हे बघा.
तर आपण आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया, कारण आपल्याला जेवढी चपाती पातळ जाड हवी त्या पद्धतीने आपण गोळे बनवून घेऊया. मी असे छोटे छोटे गोळे करून घेतले, मध्यम साईजचे आहेत. तर आता आपण एक एक करून चपाती लाटून घेणार आहोत. बघा, एक चपातीचा गो घेतलेला आहे मी पिठाचा गोळा. आता मी लाटून घेते. तर हे बघा, मी चपाती लाटून घेतलेली आहे आता. तर कशी वाटते चपाती? आता मी तव्यावर टाकून भाजून घेणार आहे, पण मी लाटलेली तुम्हाला दाखवलेली आहे. आता झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. तवा ठेवलेला आहे आणि गरम झालेला आहे. आता आपण चपाती टाकून घेऊया. तर हे बघा चपाती. आपण आता पलटी करून घेऊया. तर मी आता सगळे अशा बनवून घेणार आहेत आणि नंतर झाल्यावर तुम्हाला दाखवेल. मी फक्त एकच चपाती तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, तुम्हाला सुकी असेल, सुकी छान आहे, तेलाची पाहिजे तर तेलाची तुम्ही बनवू शकता. एकदम स्मूथ होतात. हे तर थोडंसं तेल लावून घेणार आहे फक्त. हे बघा, जास्त नाही, खूप थोडंसं तेल लावून घेणार. आपली चपाती रेडी आहे. कोणाकोणाला आवडतात नक्की सांगा. मी आता सगळे बनवून घेत आहे. आपली चपाती रेडी आहे. तर मी आता मी टाकून घेते तर टोपल्यामध्ये. मी डब्बाही वापरते आणि टोपलाही वापरते चपात्यासाठी, कारण गरम गरम जर डब्यात ठेवलं तर त्या त्याला घाम येतो आणि ओलसर होतात, चपाती खराब होते आपली.
तर आता बघा कशी वाटते नक्की सांगा. हे बघा एकदम स्मूथ आहे. चल चला मी आता सगळ्या बनवून घेत आहे. सगळ्या चपात्या मी बनवून घेतलेल्या आहेत. कशा वाटतात? पातळ आहेत, एकदम सॉफ्ट आहेत. हे बघा किती सॉफ्ट आहेत. जर कोणाला आवडतात चपात्या नक्की सांगा, कशा झाल्यात ते कमेंटमध्ये सांगा. खूप छान झालेले आहेत. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay, bye.